मित्रांनो, हा आपल्याला दिसतोय संघर्ष योद्धा म्हणायला लागेल त्याला, कारण बराच संघर्ष केलेला आहे त्यानं. मालगावकरांचा शिंगऱ्या गरीब बैलगाडा मालकाचा आहे सर्वसामान्य, पण बैल ज्या ज्या वेळेस काढलेल्या अडचणीतून त्या त्यावेळेस तो फायनलला राहिलेला आहे. क्वार्टर फायनल असेल किंवा फायनल असेल. त्यामुळे आज बघूया की संघर्ष तर भरपूर केला आहे, मागं पण आपली मुलाखत झाली, पण संघर्षातून पण यश कसं मिळवायचं ते ह्यांच्या कुठनं शिकायला पाहिजे. संघर्ष करताय पण यश पण भेटतंय.
हो, तो म्हणजे त्याच्या मागं घेतलेल्या कष्टाचं तो फळ देतोय आपल्याला.
हम्म.
अं, त्यामुळे काय त्याच्यावर विषय नाही, त्यानं भरपूर नाव केलं आमचं आणि स्वतःच्या जीवावर असा मोठा पायरा अजून कधी त्याला झालाच नाही.
हम्म.
आतापर्यंत एक दोन नंबर म्हणजे दोन नंबरातलीच बैल घेऊन पळून त्याच्या ह्याच्यावर आपले त्यानं नाव केलं भरपूर.
हम्म. मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं मोठा पायरा नाही, पण तरी देखील मालकासाठी एक मुक प्राणी पळत असतो आणि गुलाल करत असतो. पैर कसं होते ते, कारण आज मित्रांनो मालक आले नाहीत, सगळ्या ह्यांच्याकडेच नियोजन, विश्वास बन भरपूर आहे तुमच्या.
हो, विश्वास आहे. आता आम्ही पहिल्यापासूनच बैलाबर असल्यामुळं विश्वास आहे. आपण आता एकत्रच कंटिन्यू पहिल्यापासून, त्यामुळं काय नियोजन पण आम्हीच आकाश पवार आम्ही एक दोन तीन जणांनीच मिळून केलं नियोजन.
हम्म.
नियोजन काय जास्त जणांना सांगितलंच नव्हतं.
हम्म.
ह्याच्या आधी त्या पायऱ्यात पडलो होतो आम्ही आत्ता अंगापूरमध्ये, त्यावेळेस गट काढला होता चांगला. जरा बैलाला नंतर ताप आला गट झाल्यानंतर, त्यामुळे जरा ती तिथं सेमीला मार खाल्ला होता.
हम्म.
त्यामुळे परत ठरवलं होतं त्याच बैलावर गाड्या आणायची. राहील फायनलला विश्वास होता आपला, ह्यो शिरंब्याचा सुंदर म्हणून बैल आहे, त्याच्यावर पडलो आणि आज क्वार्टर फायनलला चांगल्या गाड्यात गाडी राहील.
मित्रांनो, हे भैया पण कायम दिसतात, काय सांगचाल त्याच्याबद्दल? ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमच्या ग्रुपनं बाहेर काढलाय त्या त्यावेळेस गुलाल कपाळाला लावलाय.
ज्यावेळेस मनापासून इच्छा असते ना की बैल राहावा, त्या दिवशी बैल राहिलायच. ज्यावेळेस खरंच मालकाची पण अडचण असते चालू, मालकाची पण इच्छा असते. आज मालकाची खूप इच्छा होती याची, मालकाला ड्युटीच्या कारणाने यायला भेटलं नाही, पण त्यानं राहून मालकाला खुश केलं लांब असताना. आणि भागातलं मैदानात राहिला ह्याचा सगळ्यात मोठा आनंद आहे, कारण भागात झालेलं नाव हे बाहेरच्या नावापेक्षा मोठं असतं. एवढं.
मित्रांनो, गरीब घरातलं मी म्हणलं तुम्हाला बैल सर्वसामान्य, पण प्रेम भरपूर आहे, सगळी लोक हे आलेले आहेत. भैया काय सांगचाल, सगळा ग्रुप आहे, मालक नाही पण तुम्ही ग्रुपनं आज यश मिळवून दिलं.
शिंगऱ्या म्हणले की विषय संपला.
हा.
शिंगऱ्या एक गरीबा सामान्य बैला मालक शिंगऱ्या बैल आहे.
हम्म. आणि बघा मित्रांनो, यश हे फक्त पैसा असेल तरच मिळू शकत नाही, ते सिद्ध करून दाखवले की यश मिळू शकतं. काय सांगताल त्याच्या बद्दल? दोन शब्द त्याच्याबद्दल सांगा की शिंगऱ्याचा पळ असा आहे.
शिंगऱ्या कुणाला गावत नाही, रोगबाय ठोकू.
हा. हा.
वेळ आली का नाही, वेळ प्रत्येकाची येते.
हा.
आम्ही आतापर्यंत गप बसलो, पण आता आमची वेळ आली, आम्ही ते सिद्ध करून दाखवलं.
हा. हा. हा.
आणि ह्या शिंगऱ्यासाठी फिक्स गाडी माझी असते.
हा.
त्यांचं
कायम गुलालात गाडी असती माझी, कायम पहिल्यापासून, आदत वयापासून शिंगऱ्यासाठी माझी गाडी असती फिक्स.
हा हा हम्म. हम्म. बघा मित्रांनो, शिंगऱ्यावर प्रेम किती आहे, फिक्स गाडी आहे, भाडं त्यांना कधी भेटेल किंवा काय असला विचार नाही, फक्त बैलासाठी गाडी. काय सांगचाल, आज गुलाल लागलेला आहे आणि सगळी सहकारी, मालक नाही पण तुम्ही आज यश मिळवून दिले मालकाला. मालकांचा फोन आला का?
मालकांचा फोन आला होता, पण काय त्याची पण खूप इच्छा होती यायची, पण काय दुट्टीमुळे त्याला येता आलं नाही.
हा. हम्म, हम्म. हम्म.
पण त्यानं मालकाला खुश केलं आणि सर्वांनी सर्वांच्या आशीर्वादानं शिंगऱ्यानं आज आम्हाला गुलाल दिला, त्याबद्दल आम्हाला खूप त्याचा अभिमान आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि इथून पुढं तो आम्हाला कधीच नाराज करणार नाही अशी त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
हम्म. मित्रांनो, ही जुने जाणते बाबा दिसतात, बाबा पुढे या, त्यांचंही दोन शब्द घेऊया.
या बोला की
काय सांगताय?
तुम्ही जुनं जाणताय, कारण काय होतं माहित आहे का, जुने जाणते लोक आहेत ना, त्यांच्या कुठनं म-, आत्ताची मुलं भरपूर शिकतात.
आवाज जुन्या जाणतंय, जुन्या शिंगऱ्यापासून ते
काय शिकवतात या गोष्टी शिकवा की या गोष्टी जर शिकला तर कायम असा गुलाल भेटेल.
जुन्या शिंगऱ्यापासून ते.
काय सांगचं?
असा जर शिकला तर कायम गुलाल भेटत
हम्म. हम्म.
आणि मालक बी सक सहकार्य आहे, एवढीच अपेक्षा आहे.
हम्म. आता तुम्ही जुन्या काळापासून आहे, जुन्या शिंगऱ्यापासून, ह्या शिंगऱ्यात काय पळा त्याच्या वैशिष्ट्य जाणवतं की ह्याचा पळा असा आहे?
ह्याचा पण म्हणजे जो आतापासूनच वाढला जास्त.
हा,
पहिला आवाज हळूहळू पळत होता, पण आता जास्त पळायला लागला.
हम्म. म्हणजे जसं त्याचं वय होईल मित्रांनो तसा तो जास्त गती लावतोय आणि पाय चांगल्या पायऱ्यात जर राहिला तर कायम गुलाल करणार आहे. आता अं, कोण कोण सहकार्य होते आणि सगळ्यांची नावं घ्या, कारण काय होतं सहकार्य जर असलं तर गुलाल आहे, मालक नसताना गुलाल भेटतोय.
सहकार्य असं जास्त करून आज आपल्याला अं, आपले पप्पू शेठ आबेपुरीचे आणि विनोद मांढरे म्हणून आहेत, ते बघा मागच्या मुलाखतीत आपल्या बोलले होते, त्यांनी भरपूर सहकार्य केलं आज चिठ्ठीसाठी याच्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
ते म्हणजे आजच नाही, प्रत्येक मैदानाला पहिल्यापासून सहकार्य करतात ते दोघं पण, त्यांचं पहिल्यापासून चांगलं सहकार्य आपल्याला.
हम्म. हम्म.
आणि काय आपले जवळचे सगळे सहकारी कायम असतातच.
हम्म.
आकाश अं, पवार आपले काळंगवाडीचे, अं, त्यानं आणली सेमीला गाडी, अं, गटाला आपले समा ड्रायव्हर शिवतरचं त्यानं आणली होती आणि फायनलला पण आकाशनेच आणली गाडी.
हम्म. हम्म.
आणि जे लोक सकाळी आले होते ना ते शेवटपर्यंत होते आज, आणि खूप जण होते जास्त.
आता हम्म. हम्म. आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा पायऱ्यासाठी, कारण त्याला पण पायरा भेटला पाहिजे. पायणारा बैल आहे तो, मुलाखत भेटली की पायऱ्या येतील.
एक मिनिट.
मित्रांनो काय होतं माहिती आहे का, पळणारा बैल असतो पण कुठेतरी अपयश मिळत असतं, कारण बरीच बैल मैदानात आपल्याला पळताना दिसलेत. सांगा नंबर.
अं, आकाश पवार शहाऐंशी डबल झिरो सेहेचाळीस पंच्याऐंशी पस्तीस, शहाऐंशी डबल झिरो सेहेचाळीस पंच्याऐंशी पस्तीस.
पुन्हा एकदा सांगा. मित्रांनो हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आपण त्यांना शुभेच्छा करूया की मुलाखत बघितल्यावर पैरे शिंगऱ्याला भेटतील आणि शिंगऱ्या त्यांच्यासाठी गुलाल करेल. धन्यवाद.
धन्यवाद.